आज आपल्याला बनवायचे भोगीचीभाजी किंवा तुम्ही याला लेकरवाळी भाजी देखील म्हणू शकता. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सर्व भाज्या आपण एकत्रित करून भोगीचीभाजी तयार करतो. तर मी माझ्या पद्धतीने आज भोगीचीभाजी तयार करणार आहे. नक्कीच तुम्हाला ही पद्धत आवडेल. या ठिकाणी आपण बीन्स घेतलेला आहे अर्धी वाटी, म्हणजेच 2 शेंगा आपण या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. प्रत्येकी 2-2 शेंगा मी या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत, कारण सर्व भाज्या मिळून भाज्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे आपण या ठिकाणी 2-2 शेंगाच या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धी वाटी, त्या देखील मी 2च घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पपडी घेतलेली आहे अर्धी वाटी, गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत अर्धी वाटी, पावट्याचे सोले घेतलेले आहेत आपण अर्धी वाटी, ओले तुरीचे सोले घेतलेले आहेत आपण अर्धी वाटी, ओला हरभरा घेतलेला आहे आपण अर्धी वाटी, एक वाटी आपण या ठिकाणी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, अर्धी वाटी आपण या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. आणि जे रेग्युलर भाज्या असतात त्यामध्ये आपण एक वांग आपण या ठिकाणी उभ्या आकारामध्ये 4 फोडीमध्ये कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर फुलगोबी घेतलेली आहे आपण या ठिकाणी खारकं बोर घेतलेला आहे, त्यामुळे मी बोर कट करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेस बोरामध्ये किडे असू शकतात, त्यामुळे आपण या ठिकाणी बोर जे आहे ते चिरून टाकणार आहोत. जांबाच्या आपण 2 ते 3 फोडी घेतलेल्या आहेत, गाजराच्या आपण 2 ते 3 फोडी घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या ठिकाणी वाळूक देखील घेतलेला आहे. वाळकाच्या आपण 4 ते 5 फोडी घेतलेल्या आहेत. अर्धा बटाटा मी साल काढून कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा टमाटर मी या ठिकाणी कट करून घेतलेला आहे. या भाजीमध्ये आम्ही ऊस देखील टाकतो, पण मला तो मिळाला नाही, त्यामुळे मी या ठिकाणी ऊसाचा वापर केलेला नाहीये. तुम्हाला ज्या भाज्या मिळाल्या त्या तुम्ही सर्व भाज्या या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये वाढवू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाहीत त्याचं प्रमाण तुम्ही यामध्ये थोडंसं कमी घेतलं तरी देखील चालतं. भाजीची ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी घट्ट करण्यासाठी, त्याला छान चकाकी आणि चव येण्यासाठी त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक मसाला तयार करायचा आहे. 2 मोठे चमचे आपण या ठिकाणी खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं मी किसणीने किसून घेतलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी एकदम पातळ असे काप घेतलेले आहेत. 2 मोठे चमचे आपण तीळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, एक कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला कोथिंबीरीचा देखील वापर करायचा आहे. तर या ठिकाणी कोथिंबीर देखील मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भाजून याचं वाटण तयार करायचं आहे. आता आपण सर्वात अगोदर कांदा भाजून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तर कढईमध्ये आता आपल्याला उभा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लालसर असा भाजून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला कांदा भाजण्यासाठी लागतात. कांदा मी छान परतून घेतलेला आहे. कांद्याचा रंग एकदम काळा केलेला नाहीये, कांदा आपला हलकासा ब्राऊन असा झालेला आहे. आपल्याला यामध्येच खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्यासोबत देखील आपला कांदा परत भाजला जातो, त्यामुळे कांदा आपल्याला एकदम जास्त न भाजता ब्राऊन रंगामध्ये भाजून तो साईडला काढून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला खोबऱ्याचे काप देखील भाजून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे आपण पातळ असे काप करून घेतलेले आहेत, त्यामुळे ते भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. खोबऱ्याचे काप देखील आपले लगेच भाजतात. तुम्हाला जर वाटत असेल की आपला कांदा करपू शकतो तर तुम्ही कांदा काढून घ्या आणि नंतर खोबऱ्याचे काप भाजून घ्या. आपले खोबऱ्याचे जे काप आहेत ते देखील छान भाजलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला तीळ देखील भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ देखील मी यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि तीळ देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. आपले जे तीळ आहेत ते देखील छान भाजलेले आहेत. तीळ भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. तर त्याच कढईमध्ये मी आता लसूण, अद्रक आणि कोथिंबीर टाकून घेत आहे. म्हणजेच आपल्याला हे सर्व साहित्य एकत्रित वाटून घेता येतील. तर या ठिकाणी आता मी मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व साहित्य टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. भाजीला छान चव देणारा जो मसाला आहे आपला तो मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी देऊन घ्यायची आहे. ज्या कढईमध्ये आपण कांदा भाजून घेतलेला आहे त्याच कढईमध्ये मी एक 2 ते 3 चमचे तेल टाकून घेत आहे. या भाजीसाठी आपल्याला तेलाचा थोडासा वापर जास्त करायचा आहे. तुम्हाला जर जास्त तेल वापरायचं नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर कमी करू शकता. तेल आपलं छान तापलेलं आहे, यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी आपली छान फुटलेली आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आहेत. जिरे देखील आपले छान फुललेले आहेत. आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला देखील आपल्याला तेलावरती टाकून परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्यामधून तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले देखील टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा धने पावडर, त्याचबरोबर आपण अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेला आहे. 2 चमचे आपल्याला या ठिकाणी कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा आहे. तुमच्याकडे घरामध्ये जो साठवणीचा मसाला आहे, काळा मसाला असेल, गोडा मसाला असेल किंवा इतर कुठलाही मसाला असेल तो तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. एक अर्धा चमचा आपण या ठिकाणी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. एक अर्धा चमचा आपण या ठिकाणी काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेला आहे. काश्मीरी लाल मिर्च पावडरमुळे आपल्या भाजीला रंग छान येतो. एक पाऊण चमचा आपण हळद टाकून घेतलेली आहे. चवीनुसार आपण या ठिकाणी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. भाजीची जी पूर्ण चव आहे किंवा रंग आहे ते पूर्णपणे आपल्या मसाल्यावरती अवलंबून असते. जेवढा वेळ आपण छान मसाला भाजतो तेवढी भाजीची आपल्या चव छान येते आणि तेवढी आपल्या भाजीला तरी देखील छान येते. त्यामुळे मसाला भाजण्यासाठी आपण अजिबात घाई न करता मसाल्यामधून तेल सुटेपर्यंत हा मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही आता मसाल्यामधून छान तेल सुटत आहे आणि यामधून खुशबू देखील खूप मस्त अशी येत आहे. भाजीचा एकदम झणझणीत आणि तरीदार असा आपला हा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला सर्व भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. मी कुठल्याही भाज्या परतून घेऊन यामध्ये टाकणार नाहीये. सर्व भाज्या आपण एकत्रित टाकून याला एकत्रितच शिजून घेणार आहोत. भाज्या सर्व आपल्या कवळ्या आणि फ्रेश आहेत, त्यामुळे याला शिजण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही.
ज्या रेग्युलरच्या भाज्या आहेत त्या मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. जे आपण सोले सोलून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. पावट्याचे सोले टाकलेले आहेत, वाटाण्याचे टाकलेले आहेत. त्याचबरोबर ताजा हरभरा मिळालेला आहे मला, तो देखील मी या ठिकाणी वापरलेला आहे. तुरीचे जे सोले असतात ते देखील मला ताजे मिळालेले आहेत, ते देखील आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. वालाच्या शेंगा टाकून घेतलेल्या आहेत आपण. शेंगदाणे देखील आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे आणि भाजीला आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्याची जी कोटिंग आहे ती आपल्या भाजीला व्यवस्थित लागतं. आता मिक्सरच्या जारमध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. भाजी शिजण्यासाठी आपल्याला पाणी भरपूर लागणार आहे. 2 ते 2.5 ग्लास आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. भाजी मला थोडीशी पातळ ठेवायची आहे, कारण आपण ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खातो, त्यासाठी आपल्याला भाजी थोडीशी पातळ असेल खाण्यासाठी छान लागते. त्यामुळे आपण भाजी एकदम घट्ट न करता थोडीशी सरसरीत अशी आपल्याला ही भाजी ठेवायची आहे. त्यामुळे मी या ठिकाणी 2 ते 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आपली भाजी तयार देखील झालेली नाहीये, तरी देखील तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली ही भाजी दिसत आहे. यावरती मस्त अशी तेलाची तरी देखील आलेली आहे. तिळामुळे आणि खोबऱ्यामुळे आपल्या भाजीला तेलाची तरी छान येते. शेंगदाण्याचं कूट जर तुम्ही भाजीमध्ये वापरलं तर तेलाची तरी भाजीवरती अजिबात येत नाही. भाजीला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि भाजीला एक 10 ते 15 मिनिट छान शिजून घ्यायचं आहे. आता एक 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आपली जी भाजी आहे ती छान शिजलेली आहे. यामधील वांगं शिजलेलं आहे, त्याचबरोबर फुलगोबी शिजलेली आहे. तुम्हाला मी बटाटा देखील दाखवते. बटाटा आणि गाजर देखील आपलं छान शिजलेलं आहे. या भाज्या शिजण्यासाठीच आपल्याला जास्त वेळ लागतो, तर या सर्व भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत. बाकीच्या तर भाज्या आपल्या सहजच शिजल्या जातात. भाजीवर झाकण न ठेवताच आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे, त्यामुळे भाजी आपली थोडीशी घट्ट होते. बारीक चिरलेली कोथिंबीर देखील आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि एकदम चमचमीत आणि झणझणीत अशी आपली ही भोगीची भाजी किंवा लेकूरवाळी भाजी तयार झालेली आहे. यावरती आता आपल्याला काही तीळ टाकून घ्यायचे आहेत. जास्त घट्ट जर तुम्हाला आवडत असेल तर आणखी 5 मिनिट तुम्ही ही भाजी उकळून घ्या. तर एकदा नक्कीच तुम्ही माझ्या या पद्धतीने भाजी तयार करून बघा, तर घरामधील सर्वांनाच ही भाजी नक्कीच आवडेल. आणि बाजरीच्या भाकरीसोबत ही भाजी खूप मस्त लागते. बाजरीच्या भाकरीसोबत नाही तर तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत किंवा भातासोबत तुम्ही ही भाजी खाऊ शकता. संक्रांतीलाच म्हणून नाही तर हिवाळ्यामध्ये तुम्ही कुठल्याही दिवशी अशा पद्धतीने मिक्स व्हेज भाजी तयार करून खाऊ शकता. तुम्हाला आजची ही भोगीची भाजी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.